परळी व अंबाजोगाई परिसरामध्ये सध्या बिबट्या मुक्कामी आल्याचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल होताना दिसत आहेत. त्याचबरोबर वन विभागाने केलेल्या शोध मोहिमेनंतर बिबट्याच्या पाऊलखुणाही आढळून आल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. तेलघना, पुस, जवळगाव, ममदापूर आदी परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे निष्पन्न झाले असून रस्त्यावरून जाणाऱ्या बिबट्याचा व्हिडिओही एका जणाने काढलेला आहे. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. त्याचप्रमाणे बिबट्याच्या पाऊलखुणाही वन विभागाच्या तपास मोहिमेत आढळून आल्या असून बिबट्याचा वावर या परिसरात निश्चित आहे. बिबट्या दुसरीकडे शिफ्ट होईपर्यंत नागरिकांनी काळजी घ्यावी आणि स्वसंरक्षणासाठी प्रत्येकाने सतर्क राहावे असे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
विजया शिंगटे व राऊंड ऑफिसर अंबाजोगाई. मी या ठिकाणी 4 महिन्यापासून कार्यरत आहे. आणि जेव्हा मला तेलंगणा म्हणून फोन आला की बाबा या ठिकाणी आम्हाला बिबट्या दिसला आहे, त्याच्यानंतर आम्ही आमचे जे कर्मचारी आहेत त्यांना त्या ठिकाणी पाठवलं. पाठवल्यानंतर त्या बिबट्याचे ठसे आम्ही पाहिले. त्या ठशा पाहून आम्ही कन्फर्म केलं की बिबट्याचा इथं वावर आहे. त्याच्यानंतर आम्ही गावात दौंडी द्यायला लावली की या ठिकाणी बिबट्या आहे आणि तुम्ही सावधानतेच्या लोकांना इशारा दिला, लहान लेकरांना घराच्या बाहेर एकट्यांना पाठवू नका, कारण बिबट्या हा त्याच्यापेक्षा कमी उंचीच्या माणसावर अटॅक करू शकतो. संध्याकाळी बाहेर निघताना ग्रुपनेच जा. आता सध्या लोकांची शेतात भिजवण्याचा सीझन आहे, त्यामुळे लोक एकटे शेतात जातात. तर <coughs> त्यावेळेस आम्ही तेही लोकांना सांगितले की बाबा रात्रीचा आता एवढ्या 2-3 दिवस तरी तुम्ही बिबट्या दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होईपर्यंत त्या गावात तुम्ही रात्रीचं एकटे बाहेर पडू नका आणि शेतातही एकटे जाऊ नका. त्याच्यानंतर आम्ही आमची पेट्रोलिंग चालू ठेवली. जसं आम्हाला बिबट्याचा कन्फर्म झालं की त्याचे ठसे आहेत आणि बिबट्या या ठिकाणी आहे, मग आम्ही नाईट पेट्रोलिंग आमच्या 2 टीम नेमल्या, 2 गाड्या घेऊन आम्ही डे नाईटला फिरती करत राहिलो. दुसऱ्या दिवशी आम्हाला म्हणजे 27-28 तारखेला आम्हाला पुसगावमधून फोन आला की या या ठिकाणी बिबट्या आला आहे. मग त्या ठिकाणी आम्ही फिरलो, लोकांच्या शेतामध्ये गेलो, त्याच्यात पाहिलं. पाहिल्यानंतर परत आम्ही ते ठशावरून कन्फर्म केलं की ह्या ठिकाणी बिबट्या आहे. समोर त्याला पाणी तळं असल्यामुळं आणि लपण असल्यामुळं बिबट्या 100% ह्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं त्याही ठिकाणी आम्ही पेट्रोलिंग करून त्या दिवशी रात्री पण आम्ही पेट्रोलिंग केली आणि लोकांना सावधानतेचा इशारा दिला. बिबट्या परत ममदापूरहून आम्हाला फोन आला की या या ठिकाणी बिबट्या दिसलाय आम्हाला. मग आम्ही तशी आमची टीम तिकडे रवाना केली आणि त्या ठिकाणी आम्ही पूर्ण परिसरात फिरती केली आमच्या टीमने. त्यावेळेस आम्ही लोकांनाही जमावाला सांगितलं. त्याच्यानंतर जे गावातले ग्रुप असतात, ग्रुप ग्रामपंचायत म्हणून ज्या गावातले असतात त्या ग्रुपवर आम्ही सक्रियतेचा इशारा दिला. या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे, प्रत्येकाने आपापली काळजी घ्या, बाहेर जाताना काट्या हातात सोबत ठेवा, एखादी काठी असेल त्या काठीला घुंगरू बांधा, गावात आजूबाजूला फटाके वगैरे वाजवा, जेणेकरून तो आसपासच्या परिसरात राहणार नाही. त्याच्यानंतर ते जवळगावमध्ये तर लोकांनी कुत्र्याचा जा भोकण्याचा आवाज आहे तर त्या स्पीकरमधूनच चालू ठेवला तो स्पीकर आणि तसाच आवाज तो रात्रभर हे राहिला की जेणेकरून तो एक त्याच्या आवाजाने बिबट्या आसपासच्या परिसरात हे करणार नाही.
आवाजाने
आणि <coughs> काल रात्री आम्ही जेव्हा ममदापूरवरून आलो पेट्रोलिंग करून, त्यावेळेस सकाळी अशी घटना घडली की त्या ठिकाणी माकेगाव शिवारामध्ये बिबट्याने बैलावर अटॅक केला. त्या ठिकाणी आम्ही जसं आम्हाला समजलं तशी आम्ही आमची टीम ती घेऊन तिथं गेलोत. आजूबाजूच्या परिसरात पाहिलं, तिथं बिबट्याचा रान ओलं असल्यामुळे तिथं ठसेही आढळले आणि बिबट्यानी तो ही बैल होता तो ओढत नेला होता, त्याची शिकार केलेली होती. पहिला आढळलं की त्यांनी नरड्याला त्याच्या पकडलं होतं, एक 20-30 मीटर अंतरावर त्यांनी ओढून नेलं, त्या नालीत त्याला टाकलं आणि त्याच्यानंतर <coughs> पाठीमागच्या बाजूने त्याला खाल्लं देखील, त्याचे मांस वगैरे खाल्लेले. आणि आज आम्ही त्या ठिकाणी अशी व्यवस्था केली की तिथं पिंजरा नेऊन लावलेला आहे आणि त्यांनी अर्धी शिकार तिथं केलेली आणि तिथं खूप लपण आहे, त्याला ऊस वगैरे भरपूर आहे, अडचण आहे, त्यामुळे बिबट्या तिथं बी असण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही ट्रॅप कॅमेऱ्याची पण व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे आणि आमच्या टीम पण सध्या कार्यरत आहेत, परिसरात फिरतायत. की आपण पशुहानी जरी झाली तरी आपण पशुहानीचे आम्ही नुकसान देऊ शकतो, पण मनुष्यहानी होऊ नये ह्यासाठी आम्ही काळजी घेतो. तसं मी मंत्री महोदयांना, धनुभाऊंना बोललेले आहे की आता सध्या लोक रात्रीची लाईट आहे आणि त्यामुळे शेतात एकटे एकटे भिजवायला जातात. त्यात त्यांना सांगितलं आहे की मी सर माझी एवढी रिक्वेस्ट आहे की तुम्ही ही जी 8 दिवस लाईट आहे ती दिवसात ठेवा आणि संध्याकाळी लोड शेडिंग ठेवा, जेणेकरून शेतकरी घराच्या बाहेर रात्री पडणार नाही आणि मनुष्यहानीपासून आपण बचाव करू शकतो. आणि लोकांनी स्वतःची काळजी घ्यावी स्वसंरक्षणासाठी. पशुहानीचं नुकसान झाली तर ती भरून निघू शकते, पण मनुष्यहानीचे नुकसान भरून निघू शकत नाही. ह्यासाठी 2-4 दिवस एवढी काळजी घ्यावी.